माढा विधानसभेचे आमदार बबनराव शिंदे यांनी ऊसाचा दर जाहीर करत असताना इतर कारखान्यांपेक्षा 1 रुपया दर मी जास्त देऊ असं सांगून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची त्यांनी खिल्ली उडवली, चेष्टा केलेली आहे. एका बाजूला विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी 3500 रुपये जाहीर केला आणि त्यांचे बबनदादांचे कार्यकर्ते सांगत आहेत की अभिजित पाटलांचा जर पराभव झाला तर ते कसं काय 3500 रुपये दर देणार, आणि जर 3500 रुपये जर अभिजित पाटलांनी नाही दिला आणि बबनदादा काय मग 2500 रुपयावरच ओवाळणी करणार आहेत का, आणि वरचं 1000 रुपये काय त्यांना विक्रम भैयांसाठी उजनीच्या धरणात दुसरा बंगला बांधायचा आहे का? अशा पद्धतीनं जर हे शिंदे कुटुंब शेतकऱ्यांची जर चेष्टा करणार असेल तर येणाऱ्या विधानसभेला डंके की चोट पे रणजीत शिंदेंना शिंगणापूरचा घाट दाखवल्याशिवाय माढा, माळशिरस आणि पंढरपूर या भागातला मतदार त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.